नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कोणाच्या बोलण्याने झुरत बसू नका, जीवन असं थाटात जगा. चला तर मग, आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे, ज्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आहे आणि अनुभवाची संधी आणतो. आयुष्य हा शब्द किती सुंदर आणि व्यापक आहे. एका क्षणात अनंत शक्यता आणि अनुभवाची मालिका आपल्यासमोर उभी करतो. कोणी याला संघर्ष म्हणतो, कोणी परीक्षा मानतो, तर कोणी केवळ वेळेचा एक ओघ समजून जगतो. पण तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी फार सुंदर विचार मांडले आहेत. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे, ज्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आणि अनुभवाची संधी आणतो. या एका वाक्यात जीवनाचं सार आणि जगण्याची सकारात्मक दृष्टी दडलेली आहे. आपण जेव्हा प्रवासाला निघतो तेव्हा आपल्या मनात अनेक गोष्टी असतात. काही ध्येय निश्चित केलेले असतात, काही अनपेक्षित वळणे आणि कधी रस्ता सोपा आणि सुंदर असतो, तर कधी अनपेक्षित वळणे वाटेत येतात, तर कधी खडतर आणि आव्हानात्मक. जीवनाचा प्रवासही अगदी असाच असतो. जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा हा प्रवास अनेक रंगांनी, भावनांनी आणि अनुभवांनी भरलेला असतो. प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात घेऊन येतो आणि त्यासोबत नवीन शिकण्याची आणि अनुभवण्याची संधी दडलेली असते. या सुंदर प्रवासात आपल्याला अनेक माणसे भेटतात. काही आपल्यासोबत कायमचे जुळतात, तर काही केवळ वाटेतील सहप्रवासी ठरतात. प्रत्येकाकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळते. त्याची सवयी, विचार, दृष्टिकोन आपल्यावर नकळतपणे परिणाम करतात. सुखदुःखाच्या क्षणी कोण आपल्यासोबत उभे राहते आणि कोण दूर जाते याचा अनुभव आपल्याला जीवनातील माणसाची खरी ओळख करून देतो. या अनुभवातून आपण नातेसंबंधाचे महत्त्व आणि त्याची जपणूक कशी करावी हे शिकतो. प्रत्येक दिवसाचा अनुभव आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. कधी यश मिळते तर कधी अपयश पदरी पडते. यशाने हुरळून न जाता अधिक नम्र कसे राहावे आणि अपयशाने खचून न जाता त्यातून प्रेरणा घेऊन पुन्हा कसे उभे राहावे हे आपण शिकतो. अडचणी आणि संकटे येतात, पण पण त्यातून मार्ग काढण्याची जिद्द आणि क्षमता आपल्यात विकसित होते. प्रत्येक अनुभव आपल्याला अधिक प्रगल्भ आणि समजूतदार बनवतो. आपल्या आजूबाजूला निसर्गाची अद्वितीय दुनिया आहे. सूर्योदयाचा सोनेरी प्रकाश, रात्रीच्या आकाशातील चांदण्या, पानांची सळसळ, पक्ष्यांचा किलबिलाट हे सारे क्षण आपल्या जीवनातील सौंदर्य आणि अनुभवाची संधी देतात. धावपळीच्या जीवनातून थोडा वेळ काढून या निसर्गाच्या सानिध्यात रमल्यास आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. निसर्ग आपल्याला सहनशीलता आणि बदलाला स्वीकारण्याची शिकवण देतो. शिक्षण आणि ज्ञान हे जीवनातल्या महत्त्वाचे घटक आहेत. केवळ पुस्तकी ज्ञान पुरेसे नसते, तर अनुभवातून मिळणारे ज्ञान अधिक महत्त्वाचे ठरते. प्रत्येक नवीन परिस्थिती आपल्याला काहीतरी शिकवते. आपल्या चुकामधून आपण शिकतो आणि त्या चुका पुन्हा टाळण्याचा प्रयत्न करतो. जिज्ञासा आणि शिकण्याची वृत्ती आपल्याला सतत नवीन गोष्टी आत्मसात करण्यास प्रवृत्त करते आणि यामुळे आपले ज्ञान आणि कौशल्य वाढवत वाढतात आणि आपण अधिक सक्षम बनत जातो. जीवनात अनेक क्षण असे येतात जेव्हा आपण भावनिकदृष्ट्या खचून जातो. दुःख, निराशा, भीती यासारख्या नकारात्मक भावना आपल्याला घेरतात. पण या भावनांना सामोरं जाणे आणि त्यावर मात करणे हे देखील जीवनातील एक महत्त्वाचे शिक्षण आहे. आपल्या भावनावर नियंत्रण ठेवणे, सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणे आणि मानसिक शांतता जपणे हे आपल्याला शिकायला हवं. ध्यान आणि योगा सारख्या पद्धतीने आपण आपल्या मनाला शांत आणि स्थिर ठेवू शकतो. प्रत्येक व्यक्तीची स्वतःची स्वप्ने आणि ध्येय असतात. या ध्येयांना पूर्ण करण्यासाठी केलेला प्रवास अनेक वेळा खडतर असतो, पण या प्रवासात मिळणारे छोटे छोटे यश देखील आपल्याला आनंद आणि प्रेरणा देतात. आपल्या ध्येयावर विश्वास ठेवणे, कठोर परिश्रम करणे आणि अडचणींना न जुमानणे हे आपल्याला शिकायला हवं. ध्येयप्राप्तीचा आनंद हा अवर्णनीय असतो आणि तो आपल्याला पुढील प्रवासासाठी अधिक ऊर्जा देतो. जीवनातील सर्वात मोठी शिकवण म्हणजे बदल. या जगात कोणतीही गोष्ट स्थिर नाही, सतत बदल होत असतात. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख येते. हे जीवनाचे चक्र आहे. या बदलांना स्वीकारण्याची आणि त्यांच्याशी जुळवून घेण्याची क्षमता आपल्यात असायलाच हवी. भूतकाळातील गोष्टींचा विचार करत बसण्याऐवजी वर्तमानात जगायला शिकणे आणि भविष्यातील बदलासाठी तयार राहणे महत्त्वाचे आहे.
गौतम बुद्धांनी सांगितले आहे की जीवन हा एक सुंदर प्रवास आहे आणि या प्रवासातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. भूतकाळातील चुकांचा पश्चाताप करण्याऐवजी आणि भविष्याची चिंता करण्याऐवजी वर्तमानात जगायला शिका. प्रत्येक दिवसाचा अनुभव घ्या, त्यातून शिका आणि पुढे वाढ चालत जा. जीवनातील सौंदर्य अनुभवा, इतरांशी चांगले संबंध ठेवा आणि स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. हा प्रवास एकट्याचा नाही आहे, आपल्यासोबत अनेक सहप्रवासी आहेत. त्यांच्यासोबत चांगले संबंध ठेवा, त्यांना मदत करा आणि त्यांच्याकडून शिका. प्रेम, करुणा आणि सहानुभूती यासारख्या मानवी मूल्यांना जपा. यामुळे आपला प्रवास सुखद, अधिक सुखद आणि अर्थपूर्ण होईल. आयुष्याचा हा सुंदर प्रवास आपल्या स्वतःच्या ओळख्याची संधी देतो. आपल्या स क्षमता, मर्यादा, आवडीनिवडी आणि आपल्या जीवनाचा खरा अर्थ शोधण्याची संधी मिळते. त्यामुळे या प्रवासाचा आनंद घ्या. प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी समजा आणि शिकत पुढे जा, कारण जीवनाचा प्रत्येक क्षण अनमोल आहे आणि तो आपल्याला काहीतरी नवीन शिकण्यासाठीच आलेला आहे. कष्ट आणि संकट हे माणसाला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे ध्येयाने त्यांना सामोरे जातात ते यशस्वी होतात. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणे ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणे हे आपल्या सुस्वभावाचा अनमोल परतफेड असते. प्रशंसा ही चेहऱ्याची नव्हे तर चारित्र्याची व्हायला हवी, कारण चांगला चेहरा सजवायला काहीसे मिनिट लागतात, पण चांगले चारित्र्य बनवायला संपूर्ण आयुष्य. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.